कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तळोजा सेक्टर 36 येथील हजारो रहिवाशांसाठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या इलेक्ट्रॉनिक बस सेवेचा आज शुभारंभ करण्यात आला आहे. या उपक्रमामुळे सेक्टर 36 व परिसरातील नागरिकांना आता अधिक सुलभ आणि पर्यावरणपूरक सार्वजनिक वाहतूक सेवा उपलब्ध होणार आहे. या बस सेवेची दीर्घकाळापासून रहिवासी प्रतीक्षा करत होते. अनेकदा पाठपुरावा करूनही हा विषय प्रलंबित राहिला होता. मात्र स्थानिक आमदार श्री विक्रांत पाटील यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे हा अखेर प्रश्न मार्गी लागलाय. या बस सेवेचा औपचारिक शुभारंभ माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी आमदार विक्रांत पाटील, एनएमएमटीचे अधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी तिकीट काढून प्रवास केला.
आपल्या सगळ्यांना आठवत असेल, त्याच्या आपण सगळे साथीदार आहात. जेव्हा एक 3-4 महिन्यापूर्वी विक्रांतजी पाटील जेव्हा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सदिच्छेने आमदार झाले, त्याच्यानंतर इथं पहिल्यांदा तुम्ही या ठिकाणी त्यांचा सत्कार घेतला आणि त्या सत्काराच्या वेळेला आपण सर्वांनी या विभागाच्या सेक्टर 34, 36 जे पण काय असतील एवढे इकडच्या सेक्टर यातल्या सगळ्या सोसायटी आहेत, त्यात आनंदसागर आहे, सुखसागर आहे, दीपसागर आहे, बाकी धराश्री वगैरे आहे, अनेक सोसायट्यांचे सगळे या ठिकाणी पदाधिकारी मान्यवर जमलेले होते. तुमच्या काही 3 ते 4 अडचणी आपण त्यावेळेला सांगितलेल्या होत्या. त्यातल्या जवळजवळ त्याच्यानंतर 8च दिवसात रस्त्याचा विषय होतो, तो आपण पूर्ण केला. दुसरी मागणी तुमची होती की आम्ही या ठिकाणी आम्हाला खारघरपर्यंत जायचं असेल तर आम्हाला मुंबईला किंवा खारघरला किंवा पनवेलला कुठेही जायचं असेल तर आम्ही नोकरी करणारे आमचे जे काही लोक असतील, आमच्या महिला असतील, आमची शाळेची मुलं असतील, त्यांना जायला 1.5-1.5, 2-2 किलोमीटरपर्यंत आम्हाला चालत जावं लागतं. तर आम्हाला या ठिकाणी बसची जर सुविधा उपलब्ध झाली तर आम्हाला फार बरं होईल. आणि लगेचच मला असं वाटतं 2-2.5 महिने झाले तो पाठपुरावा केला आणि एनएमटीचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतो की आम्ही तो पाठपुरावा केला, तुम्ही आमच्याकडे प्रपोजल दिलं, त्याच्यात आपल्याला यश आलेलं आहे आणि आता 45 नंबरची बस तुमच्या ह्या विभागासाठी चालू झालेली आहे. अजून एक विषय तुमचा होता की काही लोकांना मागे जाण्यासाठी खूप फिरून जावं लागतं, कुठेतरी कंपाऊंड मधून ती एंट्री मिळावी. मी त्या कंपनीशी, त्या शिर्के कंपनीशी बोललेलो आहे आणि ते सुद्धा आपल्याला ती एंट्री लवकरात लवकर पलीकडे जाण्याची मिळेल, तोही आपण विषय सोडवलेला आहे.
आज खरं तर आमच्या तळोजा वासियांसाठी एक आनंदाचा दिवस आहे. म्हणजे आमचे नेते सन्माननीय बाळासाहेब पाटील यांचा खरं तर आज वाढदिवस आणि त्यामुळे अनेक कार्यक्रमांची मालिका सकाळपासून आम्ही साकारतोय. दिवसभर भरगच्च कार्यक्रम त्या ठिकाणी आहेत, पण त्या दुधात साखर पडावी असा योग ज्याला म्हणतात की ज्याचा पाठपुरावा आम्ही अनेक दिवसांपासून करत होतो, आज त्या गोष्टीचा शुभारंभ आम्ही करतोय. या ठिकाणी NMMTच्या माध्यमातून आमच्या इथल्या रहिवाशांना, हजारो रहिवाशांना याचा फायदा व्हावा आणि त्यांना कुठंतरी प्रवासाचा मार्ग सुकर व्हावा यासाठी ती बस त्यांना उपलब्ध व्हावी यासाठी 45 नंबर बस उपलब्ध व्हावी, त्यांना प्रवास करता यावा, हा प्रयत्न आम्ही करत होतो. आज त्या बसचा शुभारंभ हा त्या ठिकाणी आम्ही सगळ्या नागरिकांच्या उपस्थितीमध्ये करतोय. नागरिकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण बघू शकतो. अनेक दिवस नागरिक सुद्धा फॉलोअप करत होते, पण हा जेव्हा विषय आमच्याकडे आला त्यावेळेला या विषयात जो काही पाठपुरावा करायचा तो केला गेला आणि आज या विषयाचा शुभारंभ होतोय. या माध्यमातून या भागातल्या हजारो नागरिकांना खरं तर याचा फायदा होणार आहे. म्हणजे यात आपल्याला स्वप्नसागर सोसायटी असेल, सुखसागर सोसायटी असेल, दीपसागर सोसायटी असेल, आनंदसागर सोसायटी असेल किंवा धनश्री सोसायटीचे आमचे रहिवासी असतील, अशा आजूबाजूच्या हजारो रहिवाशांना या बस सेवेचा फायदा होणार आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये इथले अनेक प्रश्न आहेत जे काही कालावधीपासून प्रलंबित आहेत, त्याला न्याय मिळवून देण्यासाठी टप्प्याटप्प्याने आम्ही प्रयत्न करतोय. आनंदाचा विषय एवढाच की आजच्या शुभदिनी या बस सेवेचा शुभारंभ होतोय, लोकार्पण होतोय आणि त्यामुळे नागरिकांना मी आजच्या या दिवसाच्या शुभेच्छा देतो, या शुभारंभ विषयाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपण परिवार म्हणून ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू, हे सुद्धा या निमित्तानं सांगतो.